जय जय रघुवीर समर्थ. आपले विचार सगळ्यांना पटतीलच असे नाही, पण म्हणून ते मांडायचे सोडू नका. रागाला आवरत चला, कारण त्याचं अस्तित्व जरी क्षणभरी असलं तरी तो आयुष्यभराचं नुकसान करण्याची ताकद ठेवतो. मित्रांनो, कोणी कोणाचं नसतं. शेवटी होते देहाची माती, आपणच आपल्या जीवनाची सोबती. मग कशाला हवी ती खोटी नाती. सगळे दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल, हा फक्त माणसाचा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, मग सगळीच दुःख आपोआप दूर होतील. प्रगतीचं जहाज कितीही मोठं असलं तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचं एक छिद्र पुरेसं असतं. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा आणि हृदयात आत्मीयता असावी. एवढ्या गोष्टी तुमच्या जवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि त्यासाठी तुम्हाला कोणत्याही पदाची गरज राहत नाही. मित्रांनो, एका वेळी 10 काम करण्यापेक्षा 10 वेळा एकच काम करा. यश नक्कीच तुमच्या हातात असेल. आयुष्य जगताना असं नका समजू की आपण चांगले तर सगळं जग चांगलं. हे लक्षात ठेवा की हे मतलबी युग आहे. आपण जेवढे चांगले वागू तेवढंच लोक आपला गैरफायदा घेतील. मित्रांनो, माणसाचे भोग हे त्याला भोगावेच लागत असतात. त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. पण जर कर्म चांगले असतील तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. लोकांनी सांगितले म्हणून उगाचच काहीही करू नका. जे तुमच्या मनाला आवडेल तेच तुम्ही करा, कारण लोक फक्त रस्ता दाखवतात, पण प्रवास मात्र आपल्या स्वतःलाच करायचा असतो. देव म्हणतो, कृपया समजून घ्या की मी तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो. तुम्ही जे काही मागता ते सर्व तुम्हाला मिळत नाही, पण याचा अर्थ असा नाही की मी ऐकत नाही, तर याचा अर्थ असा आहे की माझ्याकडे तुमच्यासाठी खूप चांगले काहीतरी आहे. तुमची वेळ येत आहे, तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडणार आहे. खूप यश आणि अनेक आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा. तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे ते पहा. ईश्वर वेळ आणि दबाव वापरून सुरवंट्याचं फुलपाखरांमध्ये, वाळूचं मोत्यांमध्ये आणि कोळशाचं हिऱ्यांमध्ये बदल करतो. मग तो तुमच्यावरही तेच काम करत आहे. अरे बाळा, मी कधी कधी तुमचे रक्षण करण्यासाठीच तुमच्या जीवनातून लोकांना काढून टाकतो. त्यांच्या मागे धावू नका. जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हा ती प्रार्थना असते आणि जेव्हा देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान असते. डोळे बंद करून शांत मनाने ऐकत राहा.
देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु काळ नेहमीच तुमच्याशी सर्वात कठीण काळात लढतो, जेव्हा त्याला माहीत असतं की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगलं आहे. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, मला तुम्ही नकारात्मक होणं थांबवण्याची गरज आहे. गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही ते नसता जे तुम्ही स्वतःला सांगत राहता. तुम्ही माझ्यासाठी मोठे आणि प्रिय आहात. अरे माझ्या बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय टाईप करा. देव म्हणतो, मी तुमची पावले क्रमाने ठेवीन आणि तुम्हाला आशीर्वाद, उपचार, कृपा, प्रेम आणि नवीन संधी देईन. प्रार्थनेत राहा, हार मानू नका. देव म्हणतो, स्वीकारणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. तू जे केलं आहे ते सर्व स्वीकारावे आणि तुझ्या वेदना माझ्या स्वाधीन करण्याची गरज आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो, म्हणूनच मी तुला जन्माला घातलेलं आहे. लवकरच तुमची मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्येक जण आनंदाने आणि विश्वासाने भरून जातील. तयार राहा आणि तुम्ही तयार असाल तर होय मी तयार आहे असं टाईप करा. देव म्हणतो, ज्या गोष्टींबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक जाग्या होणार आहेत. मी माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका नव्या अध्यायात पाऊल टाकत आहात. तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत चाल. मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस. देव म्हणतो, नेहमी नम्र राहा. आपल्यासोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका. मी सर्वांना समानतेने निर्माण केले. अरे बाळा, तुमच्या बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर लवकरच दिले जाईल. ही देवाची इच्छा आहे. होय, देव तुम्हाला ओळखतो, देव तुमचे ऐकतो, देव तुमच्यासाठीच आहे. तू खूप धन्य आहेस कारण देव तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला अडथळे आणि परीक्षांचा सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंद असा विचार करा, कारण जेव्हा तुमच्या विश्वासाची परीक्षा घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक एकनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. देव म्हणते, तू खूप काही करू शकतो. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. पुढील दिवसात तुम्हाला पैशांच्या रूपात खूप आनंद मिळेल, तसेच प्रेम आणि विपुलताही मिळेल. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंद मीच आणणार आहे. देव म्हणतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवं आहे हे त्याला माहीत आहे आणि योग्य वेळी ते नक्कीच होईल. देव म्हणतो, मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त चांगलं ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजूनही घेतो. प्रत्येक जण तुला एकटेच सोडत असताना मी नेहमी तुझ्याबरोबर असतो. तुमचा विश्वास असेल तर गॉड is great असं टाईप करा. देव म्हणतो, समस्या सांगून रडणे थांबवा, त्या सोडवण्याचा विचार करा, कारण या जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्या समस्येवर उपायच नाही. कधीही हार मानू नका, मी नेहमीच तुमच्या सोबत आहे. देव म्हणतो, आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र नक्की करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. तुमच्या सर्व समस्या माझ्याकडे द्या. देव म्हणतो, बदल स्वीकारणे नेहमी सोपे असते, परंतु तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे. बदलाची अपेक्षा करा. हे भयानक आहे, पण मी तुझ्या सोबत आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगलंच होणार आहे. जेव्हा तुम्ही ही अपेक्षा करता, कृतज्ञ होण्याचे निवडता, तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रगट करतो. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, बलवान आणि धैर्यवान व्हा. मी तुमचा देव आहे. मी 6 दिवसात जग निर्माण केलं आहे. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मला तुमच्यावर आणि तुमच्या सर्व समस्यांवर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे. जो माझा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत ऐकेल तो भाग्यवंत ठरेल. देव म्हणतो, तू खूप काही सहन केलं आहेस. मला तुला मुक्त करायचं आहे. मला तुमची मदत करायची आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. आता शांतपणे तुम्ही हे बोला किंवा टाईप करा. मी माझ्या जीवनात विपुलता, स्पष्टता, आरोग्य, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे आणि मला खात्री आहे की माझा दिवस खूप चांगला जाईल. कर्माचे 12 नियम जे तुमचे जीवन बदलतील. महान कायदा, आपण जे काही विश्वास टाकतो ते आपल्याकडे परत येईल. सृष्टीचा नियम, जीवन स्वतः घडत नाही, आपण ते घडवून आणलं पाहिजे. मानवतेचा नियम, बदलासाठी काहीतरी स्वीकारलं पाहिजे. वाढीचा नियम, जेव्हा आपण स्वतःला बदलतो तेव्हा आपले जीवन देखील बदलत असते.
जबाबदारीचा नियम, आपल्या जीवनात काय आहे त्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. कनेक्शनचा नियम, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे सर्व जोडले आहेत. फोकसचा नियम, आपण एकाच वेळी दोन भिन्न गोष्टींचा विचार करू शकत नाही. आपले वर्तन आपले विचार आणि कृतींशी जोडले पाहिजे. वेळेचा नियम, गेलेली वेळ पुन्हा येऊ शकत नाही, त्यामुळे तुमचे प्रयत्न चालू ठेवा. परिवर्तनाचा नियम, जोपर्यंत आपण त्यातून काहीतरी शिकत नाही आणि बदल किंवा मार्ग घेत नाही तोपर्यंत इतिहासाची पुनरावृत्ती होते. संयम आणि बक्षिसाचा नियम, सर्वात मौल्यवान बक्षीस म्हणजे आवश्यक ती चिकाटी. महत्त्वाचा नियम, प्रेरणा आणि पुरस्कार हे आपण त्यात घालवलेल्या ऊर्जा आणि प्रयत्नांचे परिणाम आहेत. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुला वेदना होत आहेत, कुणीही तुझे अश्रू पाहू शकत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या सर्व वेदना संपणार आहेत. देव म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेव, एक दिवस तू माझ्यावरील विश्वास गमावला नाहीस तर त्याचा तुला अभिमान वाटेल. मी तुम्हाला निराश करणार नाही. तुम्हाला सध्या जाणवत असलेली वेदना ही येणाऱ्या आनंद आणि समाधानाच्या तुलनेत काहीच नाही. तू यशस्वी होईपर्यंत मी तुला धीट करीन. रडू नकोस, अतिविचार करू नकोस, काळजी करू नकोस. परमेश्वर पुढील 24 तासांमध्ये तुम्हाला एक शक्तिशाली आशीर्वाद देणार आहे. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. प्रकाशात देवावर विश्वास ठेवणे म्हणजेच काहीच नाही, तर अंधारात त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजेच खरा विश्वास आहे. जर तुम्ही तुमचे पाय हलवण्यास तयार नसाल तर देवाला तुमच्या पावलांचे मार्गदर्शन करण्यास सांगू नका. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. भक्ती मार्गाच्या एका विशिष्ट टप्प्यावर भक्ताला भगवंताच्या रूपात नक्कीच समाधान मिळते आणि दुसऱ्या टप्प्यावर त्याशिवाय भगवंतात समाधान मिळते. अपघाताने काहीच होत नाही. देव तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे. तुम्ही सहमत असाल तर गॉड is great असं टाईप करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याची भागीदारी व्हाल. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भक्तांनो, जो कोणी हा संदेश ऐकत आहे, समर्थ त्यांच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो हीच समर्थांच्या चरणी प्रार्थना.
समर्थ म्हणतात, तुमच्या पूर्वपुण्याईच्या कर्मामुळे आज तुमच्यासमोर हा संदेश आलेला आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐका, भाग्यवंत ठराल. आपण जे आहोत ते आपले विचार आपल्याला बनवत असतात. आपली मानसिक वृत्ती ही एक अज्ञात शक्ती आहे जी आपले नशीब बनवते किंवा तोडूही शकते. एका सत्पुरुषांनी म्हणले आहे, मनुष्य तो आहे जो दिवसभर विचार करत राहतो. तुमची आणि माझी सर्वात मोठी हीच समस्या आहे आणि कदाचित एक समस्या आहे ती म्हणजेच योग्य कल्पना निवडणे. जर आपण हे करू शकलो तर आपण आपल्या सर्व समस्या सोडवण्याच्या मार्गावर असू शकतो. 8 शब्द जे आपले नशीब घडवू शकतात ते म्हणजेच आपले जीवन आपल्या विचारांनी बनलेले आहे. आपले विचार आनंददायी असतील तर आपण आनंदी राहू. जर आपले विचार दुःखी असतील तर आपण दुःखी होऊ. जर आपले विचार भीतीचे असतील तर आपण घाबरून राहू. जर आपले विचार आजारी असतील तर आपण आजारीच राहू. जर आपण अपयशाचा विचार केला तर आपण निश्चितपणे अपयशी होऊ. मनाला एक निश्चित स्थान असते आणि ते स्वतःच नरकाचे स्वर्गात आणि स्वर्गाचे नरकात रूपांतर करते. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. ज्या शरीराला लोक सुंदर मानतात ते शरीर मेल्यानंतर सुंदर का दिसत नाही? ते घरात का ठेवलं जात नाही आणि घरात का जाळलं जात नाही? ज्याला आपण सुंदर मानतो त्या शरीरातून फक्त त्वचा काढून टाका आणि मग तुम्हाला आत काय आहे हे नक्की दिसेल. आतमध्ये फक्त रोग, रक्त, विष्ठा आणि कचरा भरलेला आहे. मग हे शरीर सुंदर कसे झाले? शरीरात सौंदर्य नाही, माणसाची कृती, त्याचे विचार, त्याचे बोलणे, त्याचे वागणे, त्याचे संस्कार आणि त्याचे चरित्रच माणसाला सुंदर बनवते. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे सर्व आहे ती या जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे आणि प्रत्येक जण त्या व्यक्तीसाठी वेडा आहे. सहमत असाल तर होय बरोबर आहे असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जेव्हा एखादी व्यक्ती अत्याचार सहन करूनही हसत असते तेव्हा देव त्या व्यक्तीचा बदला घेतोच. पृथ्वीवरील सर्व काही मिश्र स्वरूपाचे आहे, वाळू आणि साखर यांच्या मिश्रणासारखे. शहरात मुंगीसारखे व्हा जे फक्त साखर पकडते आणि वाळू अस्पर्शी ठेवते. समर्थ म्हणतात, जागे व्हा, तुमची सर्व पृथ्वीवरील तहान कायमची शमणार आहे. अरे माझ्या मुला, योगाद्वारे देवाच्या राज्यात तुझी दीक्षा घे. असे म्हणू नका की उद्या मी जास्त वेळ नामस्मरण करेन. तुमच्या चांगल्या हेतूंच्या पूर्ततेशिवाय एक वर्ष निघून गेल्याचे तुम्हाला अचानक दिसून येईल. त्याऐवजी मला हे प्रतीक्षा करू शकते आणि तीही प्रतीक्षा करू शकते, परंतु देवासाठी माझा शोध प्रतीक्षा करू शकत नाही. लक्षात ठेवा की तुमच्या ध्यानाचा सराव जितका अधिक तीव्रतेने कराल तितकेच तुम्ही शांत देवाशी आनंदाने संपर्क साधू शकाल. भीती नसणे हेच अस्तित्वाचे संपूर्ण रहस्य आहे. तुमचे काय होईल याची कधीही भीती बाळगू नका. कोणावरही अवलंबून राहू नका. ज्या क्षणी तुम्ही सर्व मदत नाकारली त्या क्षणी तुमची सुटका होईल. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरताच तुमचा हात रिकामा करत असते. समर्थ म्हणतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. तुमचा समर्थांच्या शक्तींवर विश्वास असल्यास जय सद्गुरू टाईप करा. समर्थ म्हणतात, सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. आमच्या वचनावर विश्वास ठेव, तुझी चांगली वेळ नक्कीच येईल. थोडा धीर धर, आनंदाने प्रयत्न कर. समर्थ म्हणतात, अरे माझ्या बाळा, तू किती चिंतेमध्ये अडकून राहशील. चिंता करणे थांबव. ज्याच्या नशिबात आहे ते धावून येईल आणि जे नशिबात नाही ते येऊनही जाईल. म्हणूनच अगणित इच्छा बाळगू नकोस. जे मिळालं ते सांभाळून ठेव आणि तुझ्या कर्मावर विश्वास ठेव, राशी चक्रावर नाही. कारण राम आणि रावणाची रास दोघांचीही एकच होती, पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसारच फळ दिले. लहान विचार शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. ऐकायला शिकलात तर तुम्ही सहन करायला शिकाल. जर तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बरोबर राहा. वेळ साक्ष देईल. या जगात तुमचे स्वतःचे असं कोणीच नाही. प्रत्येकजण केवळ त्याच्या स्वार्थापोटीच तुमच्याशी जोडला गेलेला आहे आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याच्यात देवावर प्रेम आणि देवावरची श्रद्धा निर्माण होत नाही. आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून जातो तेव्हा आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो की देवाला माझ्या अडचणी का दिसत नाहीत, तो माझे दुःख का कमी करत नाही. पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असतानाच शिक्षक गप्प बसतात. श्रीकृष्णाने सुद्धा खूप काही गमावलं. आधी त्यांच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर नंद आणि यशोदा, मित्र आणि सोबती मागे राहिले होते. राधाही मागे राहिली होती, गोकुळही मागेच राहिले, नंतर मथुरा राहिली. आयुष्यभर श्रीकृष्णांकडून काही ना काही दूर होतच राहिले. श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून ते वास्तवाचे प्रतीक आहेत.
सर्वस्व गमावूनही आनंदी कसं राहायचं हे श्रीकृष्णापेक्षा चांगलं आपल्याला कोणी शिकवू शकत नाही. म्हणूनच नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवापासूनही चुकलेलं नाही आणि मग आपण तर साधारण मनुष्य आहोत. दुःखाला किती जवळ करायचं हे एकदा का आपल्याला समजलं की आयुष्यात दुःखच उरत नाही. मित्रांनो, मन आंधळे आहे, त्याला स्वतःचे काहीच ज्ञान नाही, मनाला काहीच कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणूनच आपल्या मनाच्या शब्दाचे आंधळेपणाने पालन करून महत्त्वाची कामे पुढे ढकलणे थांबवा. तुम्ही नेहमीच तुमच्या बुद्धीने काम करा, तुमच्या मनाने नाही, कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमीच थांबवत असते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचाच मित्र बनते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. जय जय रघुवीर समर्थ.